नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. काळम्मावाडी धरणाच्या गळती प्रतिबंध कामाची पाहणीनंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पावसाच्या आधी जास्तीत जास्त कामाची पूर्तता करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तसेच हे काम 2-3 टप्प्यात होणार असून उर्वरित काम हे पुढच्या वर्षी होणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली.
kolhapurसह कर्नाटकाला सुद्धा पाणी पुरवठा करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या काळम्मावाडी धरणाच्या गळतीच्या कामाच्या आज एकूण प्रत्यक्ष चाललेलं कामकाज पाहणी करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहे. खरं तर बरेच वर्ष झाले या गळतीच्यासाठी लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी अशा सगळ्याच नागरिकांच्या भावना होत्या, विशेषतः शेतकरी बांधवांच्या भावना होत्या. त्यासाठी शासनानं मागच्याच सरकारमध्ये यासाठी निधीची मंजुरी केली आणि प्रत्यक्ष कामाची सुरुवात व्हायला थोडीशी उशीर झाली. प्रत्यक्ष टेंडर प्रक्रियेने हे सगळं काम सुरू व्हायला उशीर झाला होता. या कामाची गती, वस्तुस्थिती आणि त्याचबरोबर हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आज स्वतः आम्ही सगळ्याच मंडळींनी जलसंपदा अधिकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी पाहणी केली. या पाहणीमध्ये ज्या पद्धतीनं चाललेलं कामकाज आहे त्या कामकाजामध्ये अजूनही गती वाढवणं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये 1 ते 20 जानेवारी, 1 ते 20 जूनपर्यंतसुद्धा म्हणजे पावसाचा प्रत्यक्ष सुरुवात होण्यापूर्वी जास्तीत जास्त कामाची पूर्तता करणं आवश्यक आहे, त्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या. विशेषतः हे 2 टप्प्यात काम होणार आहे. यावर्षी जे काम करता येईल तेवढं काम, जितकं पाणी खाली जाईल तिथंपर्यंतचं काम करण्याबद्दलचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित काम आहे ते पुढच्या वर्षी होणार आहे. आणि ह्या दोन्ही वर्षाच्या कामांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एका बाजूला हे काम सुरू आहे, परंतु हे प्रत्यक्ष काम सुरू असताना प्रत्यक्ष कामाची जशा पद्धतीने गती आहे, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मागच्या 2 वर्षापूर्वी अशी भीती वाटत होती की या धरणाच्या गळतीच्या कामामुळं कदाचित आपल्याला पाणी पुरवठा कमी होईल काय, आपल्या शेतीला अडचण होईल काय, तर असं कुठलाही प्रकार होणार नाही. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय न होता अतिशय योग्य पद्धतीने हे काम सुरू होणार आहे आणि सुरू झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य मॉनिटरिंग जलसंपदा विभागाचे लोक करतायत आणि अनेक वर्षे शेतकऱ्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य kolhapurातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक भावना होती की ही गळती दुरुस्त होणं आवश्यक आहे. तर त्याबद्दलचं राज्य शासनानं घेतलेलं पाऊल अत्यंत सकारात्मक पद्धतीनं जलसंपदा विभागाचे सगळे टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते.
सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे ग्राहकांची अनेक वेळा फसवणूक होत असते. त्यासाठी ग्राहकांचं प्रबोधन होणं गरजेचं असल्याचं मत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. तसेच ग्राहकांमध्ये त्यांच्या हक्कांविषयी जागरूकता, तक्रार निवारण, संरक्षण इत्यादी बाबींची त्यांना माहिती देणं आवश्यक आहे. अशा या कार्यशाळेच्या माध्यमातून ग्राहकांना फसवणूक आणि गैरव्यवहारापासून संरक्षण मिळेल आणि ग्राहक अधिक सक्षम होण्यास मदत होईल असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. शिवाजी विद्यापीठातील ग्राहक कार्यकर्ता एक दिवसीय कार्यशाळा पार पडली, यावेळी ते बोलत होते.
करवीर संस्थापिका रणरागिणी छत्रपती तारा राणीची समाधी दूर अवस्थेमध्ये पडली आहे. शिवप्रेमी आणि इतिहास अभ्यासकांकडून वारंवार समाधी स्थळाचा विषय मांडण्यात आलाय, तरीही सरकारने किंवा वारसदारांनी समाधीचा जीर्णोद्धार का केला नाही, असा सवाल रवी इंगोले यांनी पत्रकार परिषद घेत उपस्थित केलाय. राज्य शासनाने जर या समाधीचा जीर्णोद्धार एक वर्षाच्या आत केला नाही तर kolhapur शहर शिवसेनेच्या वतीनं लोकवर्गणीतून आणि लोकसहभागातून आम्ही जीर्णोद्धार करू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्र राज्य शासन हे स्वतःला हिंदुत्ववादी राज्यकर्ते समजतात आणि महाराष्ट्र राज्याच्या जनतेची यांनी दिशाभूल केलेली आहे. या सध्याच्या सरकारच्या काळामध्येच राष्ट्रपुरुषांची व युगपुरुषांची अक्षरशः चुकीच्या पद्धतीनं मानहानी झाली. कोण काय वाटेल ते, अगदी भगतसिंग कोश्यारींच्या सारखा एक राज्यपाल देखील काय वाटेल ते बोलत होते. हे सगळं या जनतेनं पाहिलेलं आहे. आणि आता परिस्थिती पुन्हा वेगळी निर्माण झाली की महाराणी ताराराणींची समाधी दुरावस्थेमध्ये आहे. मला एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ह्या राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या इतपत तुम्हाला कळतं की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे आणि ती जर समाधी दुरावस्थेतून काढली नाही, त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही, एक वर्षभरात यांनी काम करून दाखवावं. ज्या पद्धतीने केशवराव भोसले तातडीनं काम करून दिले, 5-2-2 खाली प्रत्येक आमदार, खासदार, स्थानिक कोण नेते मंडळींनी 2-2, 4-4, 5-5 लाख, 2-2 कोटी रुपये काय असेल ते XYZ वर निधी गोळा करून त्यांनी केशवराव भोसले तातडीनं मंजूर करून 5-2-2 खाली तयार करून दिला. तशाच पद्धतीनं ह्या समाधीची दुरावस्था त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा एक वर्षानंतर ShivSena टर्म कंडिशन्स पाळून, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन्स पाळून ती समाधी दुरावस्थेतून बाजूला कशी होईल यासाठी लोकसहभागातून व लोकवर्गणीतून आम्ही ती समाधी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिमाखात व महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवप्रेमीने पाहावी अशी करून दाखवू.
शिवाजी विद्यापीठाच्या पूर्वेकडील परिसरात भगवान महावीर अध्यासनाच्या इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भगवान महावीर अध्यासनाच्या इमारतीसाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. विद्यापीठाने आपल्या विविध अध्यासनाच्या माध्यमातून लोकशिक्षणाचं भरीव कार्य केलं आहे.
त्यामुळे शिवाजी विद्यापीठ हे महाराष्ट्राचे एक भूषणच ठरले आहे, असे गौरवोद्गारही त्यांनी यावेळी काढले. वंशाला दिवा म्हणून मुलगाच हवा, मुलगी जन्मली तर ती नकोशी अशा बुरसटलेल्या मानसिकतेतून कोल्हापूरकर बाहेर पडले आहेत. स्त्री भ्रूण हत्याच्या घटनांमुळे राज्यात डेंजर झोनमध्ये गेलेल्या कोल्हापुरात आता मुलींच्या जन्माचं जल्लोषी स्वागत केलं जात आहे. 2011 मध्ये दर हजारी 881 पर्यंत खाली गेलेला मुलींचा जन्मदर जनजागृती बदलत्या मानसिकतेमुळे 932 पर्यंत वाढला आहे. कोल्हापुरात अनेक स्त्री भ्रूण हत्येची अनेक प्रकरणे उघडकीस आली. आरोग्य विभाग, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनेने याच्या विरोधात चळवळ उभा केली. जिल्हा प्रशासन आणि सामाजिक संघटना यांनी एकत्र येऊन अनेक प्रबोधनाची मोहीम राबवली. शासनाने देखील मुलींचे स्वागत करण्यासाठी विविध योजनांना पाठबळ दिलं. त्याचे सकारात्मक परिणाम आता कोल्हापुरात दिसू लागले आहेत. कागल तालुक्यातील पिंपळगाव येथे 18 एप्रिल रोजी रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत गोंधळ झाला. मिरवणुकीत समारोप करताना दोन गाणी लावण्यावरून वाद झाला. यावेळी कागल पोलीस ठाण्याचे वैभव जमादार यांनी घटनास्थळी भेट देत डीजे साहित्य जप्त केलं. तसेच त्यांनी पैशाची मागणी देखील केली असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी यावेळी केला. त्यामुळे आज सकाळी कार्यकर्त्यांनी कागल पोलीस ठाण्यासमोर गर्दी करत जोरदार घोषणाबाजी केली. जमादार यांना निलंबित करावं या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. या घटनेमुळे पिंपळगाव आणि कागल परिसरात खळबळ उडाल्या. आता पुढील कार्यवाहीसाठी पोलीस प्रशासनाकडून नक्की काय पावलं उचलली जातील याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. सई ताम्हणकर, समीर चौगुले, प्रसाद ओक आणि ईशा डे यांची मुख्य भूमिका असणारा गुलकंद हा बहुप्रतीक्षित चित्रपट 1 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट प्रस्तुत आणि वेट क्लाउड प्रोडक्शन निर्मित या सिनेमाचा ट्रेलर आणि यातील गाणी काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झाली. या चित्रपटातील गाणी आणि ट्रेलरला लोकांची चांगली पसंती मिळत आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये झळकणारी मंडळी या चित्रपटात दिसणार असल्यानं गुलकंद बाबत विशेष उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. गुलकंदची टीम आज कोल्हापूरमध्ये दाखल झाली होती. यावेळी अभिनेता समीर चौगुले आणि ईशा डे यांनी सर्व प्रेक्षकांना 1 मे रोजी हा चित्रपट बघण्याचं आवाहन केलं.
वर्ष मी काम करतोय आणि 29 वर्षानंतर एक मुख्य नायक म्हणून माझा पहिला चित्रपट येतोय गुलकंद नावाचा, जो 1 मेला जगभर प्रदर्शित होणार आहे. मी जगभर यासाठी म्हणतोय कारण तो 1 मेलाच अमेरिकेत सुद्धा 60 ठिकाणी जवळजवळ प्रदर्शित होणार आहे. आणि प्रत्येक कलाकाराला एक वाटत असतं की असा एखादा चित्रपट त्याच्या आयुष्यात यावा ज्यात त्याची मुख्य भूमिका असावी, तर हा तो चित्रपट आहे. गुलकंदमध्ये मकरंद ढवळे नावाचं मी कॅरेक्टर करतो आणि मला असं वाटतं की मकरंद ढवळे सारखाच मी आहे, साधा भोळा. आता मी स्वतःच्या तोंडाने मी असं म्हणावं हे बरं नाही वाटत, मी साधा भोळा आहे, पण मला असं वाटतं आहे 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 चला.
आहे, आहे. आहे, आहे.
<laughs> त्यामुळे मी साधा भोळा, सरळ मार्गी, स्वतःच्या कुटुंबावर खूप प्रेम असणारा असा तो चित्रपट मी त्याच्यात साकारतोय माझं कॅरेक्टर.
<laughs>
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी हे त्या चित्रपटाचे मेकर्स आहेत. आणि ए जरा जरा आवाज हा. आणि त्या चित्रपटाचे मेकर्स सचिन मोठे, सचिन गोस्वामी सर आहेत, जे ज्यांच्याबरोबर मी जवळजवळ गेले 10 वर्ष काम करतोय, 10 ते 12 वर्ष. कॉमेडीचे बुलेट ट्रेन नावाचा एक कार्यक्रम होता, आता हास्य जत्रा नावाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे त्यांना ना बरोबर माहिती आहे की समीर काय करू शकतो काय नाही. तुम्हाला सर्वांना नेहमीचा प्रश्न पडला असेल की आम्ही स्किट नेहमीच बघतो, समीर अजून चित्रपटात काय वेगळं करणार आहे, यासाठीच तुम्ही चित्रपट बघा. कारण दोन्ही माध्यमं खूप वेगळी आहेत. 15 मिनिटाचं स्किट तुमच्यासमोर सादर करणे हे वेगळं माध्यम आहे आणि जेव्हा तुम्ही 2.5 तासाचा चित्रपट तुम्ही सादर करता, त्यात काम करता, त्याची ॲक्टिंगची पद्धत, अभिनयाची पद्धत, ओव्हरऑलच एक दृष्टिकोन चित्रपटाकडे बघण्याचा, त्या माध्यमाकडे बघण्याचा हा टोटली वेगळा आहे. त्यामुळे असं मनातून किंतु परंतु सगळे काढून टाका. ते आम्ही रोज बघतो 9 वाजता आम्ही समीरला बघायला 1 मेला का जायचं, आवर्जून जा, गेल्यावरच तुम्हाला कळेल तुम्ही त्याचं कारण काय आहे ते. त्यामुळे आजपर्यंत छोट्या पडद्यावर तुम्ही भरभरून प्रेम केलं. अगदी म्हणजे पत्रकार बंधू आम्ही जेव्हा जेव्हा जातो आम्ही तेव्हा ज्या आपुलकीने भेटता तुम्ही सगळेच आम्हाला प्रचंड प्रेम करता. त्या आपुलकीनेच तुम्हा सर्वांना आणि तुमच्या माध्यमातून असंख्य प्रेक्षकांना ही आवर्जून विनंती करतो की छोट्या पडद्यावर खूप प्रेम केलं, आता मोठ्या मोठ्या पडद्यावर सुद्धा मी घेऊन येतोय काहीतरी वेगळं, तुमचं आपलं वाटणारं गुलकंद नावाचा चित्रपट. तसंच प्रेम करा, तेच आशीर्वाद द्या. मी तुम्हाला खात्री देतो, जे हास्य हास्यजत्रा बघून तुमच्या चेहऱ्यावर येतं तेच हास्य गुलकंद बघून तुमच्या चेहऱ्यावर येईल. आणि तो चित्रपट जाताना हे हास्य तुम्ही घरी घेऊन जाल आणि तुम्ही अजून 20 जणांना सांगाल की जाऊन गुलकंद बघा.
गेल्या अनेक वर्षापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जातो. राज्याच्या राजकारणात विशेषतः मुंबईच्या राजकीय वर्तुळात असंख्य वेळा विचारला गेलेल्या प्रश्नाला आज पुन्हा एकदा तोंड फुटलंय. याचं कारण असं की मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी यावेळी स्वतः उद्धव ठाकरे सोबतचं वाद भांडण छोटी असल्याचं सांगत एकत्र येणं कठीण नाही असं थेट म्हणलंय. महेश मांजरेकर यांच्या युट्यूबवरील मुलाखतीत राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय. यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
एक लक्षात घ्या, तेही ठाकरे आहेत, इथेही ठाकरे आहेत, दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे. काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे, उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला. राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं, माननीय उद्धवजींनी सुद्धा ऐकलं. त्यात त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहेत ते मिटवायला तयार आहे. याच्यावरती उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे, कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर मिटवायला वेळ लागत नाही. फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी, विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते की या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौजा आहेत त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नये. ठीक आहे, 25 वर्ष आमची युती होती आणि त्यातला काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असताना. पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी ShivSena तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं लागलं. हा, तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये. मग काळे कायदे असतील शेतकऱ्यांचे, महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चालला आहे त्या संदर्भातल्या भूमिका आहेत. हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही, ते महाराष्ट्राला परवडणारं नाही. ही भूमिका आमची आजही आहे.
अफगाणिस्तानमध्ये आज दुपारी 5.8 रिक्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचे धक्के जाणवले. तर उत्तर भारतातील काही भागात भूकंपाचे सौम्य ते मध्यम धक्के जाणवलं. अफगाणिस्तान ताजिकिस्तान सीमावर्ती भागात भूकंपाचं केंद्र होतं. सीमेच्या दोन्ही बाजूनी जीवितहानी किंवा मोठे नुकसान झालेलं नाही आहे. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्रानुसार भूकंप भूपृष्ठाखाली 86 किमी खोलीवर झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.